काय कुस्तीतला जादूगार, नाव त्याचं श्री चोरमारे, गाव त्याचं चिरण. कुस्ती बघा, घोबडागत शंभर कला त्या पोराच्या अंगात आहेत शंभर. आज युट्यूब फेसबुकला फार मोठी हवा आहे त्या पोराची. कुस्ती पहा. गरीबा घरचं पोरगा आहे, गरीबा घरचं. वडील वडापाव भजीपाव तळतात चिरणच्या बाजारपेठेत. पैलवान हा नेहमी गरीबा घरीच होतोय. मोठ्याचा काय हाय हाय बाय बाय, रोजच गुटखा खाय, काय उपयोग आहे? स्वतः अधिक पाटील त्या कुस्तीला पंच आहे. त्याच्यावर लढणारा राज मोहिते सुद्धा त्याच तोला मोलाचा. अरे वा, कुस्ती बघा. बरकड्या मोजायच्या म्हटलं तर सहज मोजता येतील, पण वानरागत कसं टाकलं तरी पायावरच पडतंय. चालू वर्ष आपल्या वारुण पट्ट्यात त्यानं धुमाकूळ घातलाय. अरे वा, काय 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 काय, हा श्री चोरमारे. हो, कशा उड्या. अरे वा, हो हलके. जेना जेना टाळी वाजवल्या.